मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हा दौऱ्यावेळी भेट दिलेल्या छत्तीसगड सीमेवरील कवंडे येथे घातपात घडवून आणण्याकरिता रेकी करत असताना एका जहाल नक्षलवाद्याला शुक्रवारी सीआरपीएफच्या पथकाने आणि गडचिरोली पोलिसांनी अटक केली. अंकल उर्फ मन्नू सुलगे पल्लो असे त्याचे नाव आहे. 6 वर्षांपूर्वी कुरखेडा तालुक्यातील जांभूळखेडा येथे भूसुरुंग स्फोटात 15 जवान शहीद झाले होते. त्या हल्ल्यातही त्याचा सक्रिय सहभाग होता. 27 जूनला कवंडे जंगल परिसरामध्ये गडचिरोली पोलिसांच्या विशेष अभियान पथकाची 2 पथके, कवंडे येथील पोलीस पथक आणि राज्य राखीव दलाच्या 37 बटालियनचे एक पथक नक्षलविरोधी अभियान राबवत होते. यावेळी त्यांना एक संशयित व्यक्ती फिरत असताना आढळून आल्याने त्याला ताब्यात घेण्यात आले. पोलीस मुख्यालयात आणून त्याची चौकशी केली असता तो अंकल उर्फ मन्नू सुलगो पल्लो असल्याचे निष्पन्न झाले. सध्या तो कोरची दलममध्ये उपकमांडर म्हणून कार्यरत होता. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत गेल्या काही दिवसात घडलेल्या नाट्यमय घडामोडीनंतर 13 संचालक अविरोध निवडून आले असून कवंडे जंगल परिसरात घातपात घडवण्याची योजना असल्याची कबुली त्यांनी दिली. त्यांच्यावर 5 गुन्हे नोंद असून तपासकामी त्यास कुरखेडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. शनिवारी त्यास कुरखेड्याच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर अधीक्षक एम रमेश, सत्यसाई कार्तिक, उपअधीक्षक विशाल नागरगोजे आणि भामरागडचे उप अधीक्षक अमर मोहिते, कुरखेडाचे उपअधीक्षक रवींद्र भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कवंडेचे प्रभारी अधिकारी उपनिरीक्षक मंदार शिंदे, विशेष अभियान पथक तसेच सीआरपीएफ 37 बटालियन सी कंपनीचे अधिकारी आणि जवान यांनी पार पाडली.